श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलमध्ये अतिशय स्वागत आहे. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणारे व्रतवैकल्याला फार महत्त्व आहे. तर आज मार्गशीर्ष व्रताचा पहिला दिवस. महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धिकारक ठरते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद देणारा आहे. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळलं जातं. असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. तर असाच आज एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. मार्गशीर्ष गुरुवार दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करताना कलशातील पाण्याचं काय करावं हे सांगणार आहे. गुरुवारी व्रत करताना आपण पान, नागलीचे पानं किंवा आंब्याचे पानं हे कलशामध्ये ठेवण्यासाठी घेत असतो. ते पानं आपण निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. तसेच जो कलशामध्ये नारळ घेत असतो ते नारळ आपण चारही गुरुवार तोच वापरायचा आहे. त्यावर ठेवणारे हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, खोबरे तसेच पुढच्या गुरुवारी वापरायचे आहे. तसेच आता तुम्ही कलशाच्या खाली जी रास लावता गव्हाची किंवा तांदळाची, ती गहू आणि तांदूळ एका डबीमध्ये तुम्हाला व्यवस्थित ठेवायचे आहेत आणि तेच तांदूळ किंवा गहू प्रत्येक गुरुवारी तुम्हाला वापरायचे आहेत. दर गुरुवारी व्रत केल्यावर शुक्रवारी आपल्याला उत्तर पूजा करायची असते. तर उत्तर पूजा करताना सर्वप्रथम काय करायचं आहे, जर तुम्ही देवाच्या समोर पूजा केलेली असेल तर तुम्हाला आधी गुरुवारची पूजा उचलावी लागेल. तर त्यासाठी काय करायचं आहे, महालक्ष्मीसमोर जो दिवा लावलेला आहे तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. महालक्ष्मींना हळदी, कुंकू, अक्षदा, फूल वाहायचं आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे की जे काही आमची साधी भोळी जी सेवा आहे ती स्वीकारा आणि जे चुकलं आहे आमच्याकडून त्याबद्दल क्षमा मागायची आहे. तो फोटो, महालक्ष्मीचं पुस्तक व्यवस्थित आपल्याला पिशवीमध्येच ठेवायचं आहे. नंतर फोटो किंवा देवघरातील आपण काही गणपती, बाळकृष्ण, महालक्ष्मी घेतली असेल ती व्यवस्थित देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर कलशामध्ये जे नाणं, सुपारी आहे ते तुम्हाला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि नाणं सुपारी आहे ते चारही गुरुवारी परत तेच वापरायचं आहे. कलशावरील नारळ व्यवस्थित ठेवायचा आहे, तो चारही गुरुवारी तसाच वापरायचा आहे.
आता कलशाच्या बाजूला जे आपण पानं लावत असतो त्या पानांचं काय करायचं, तर ते पानं घ्यायची, 5 पानं, ती विड्याची असो किंवा आंब्याची असो, ते पानं घ्यायची आहेत आणि ती पानं तुमच्या मुख्य प्रवेशद्वार जो आहे तिथे एक ठेवायचं आहे. बेडरूम सोडून किचनमध्ये 2 ठेवायचे आहेत आणि हॉलमध्ये 2 ठेवायचे आहेत. शुक्रवारी दिवसभर ती पानं तसेच ठेवायचे आहे आणि शनिवारी ती निर्माल्यामध्ये किंवा विसर्जन करायचे आहेत. आता कलशातील पाण्याचं काय करायचं? कलशातील पाणी म्हणजे खूप सकारात्मकता त्यामध्ये भरलेली असते. आपण जे पूजा करतो, मंत्र म्हणतो, ते सगळं पॉझिटिव्हिटी त्यामध्ये असते. शक्तिदायक पाणी ते बनलेलं असतं आणि ते पाणी आपण फूल घ्यायचं आहे आणि ते फुलांनी घराच्या चहूबाजूनी पाणी शिंपडायचं आहे. घरात यायचं आहे. टॉयलेट बाथरूम सोडून हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये सगळीकडं पाणी शिंपडायचं आहे आणि हे उरलेलं पाणी तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकायचं आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. घरातील जी वाईट शक्ती आहे, वाईट एनर्जी आहे, नकारात्मकता आहे, ती सर्व दूर होईल आणि तुमच्या घरात नेहमी लक्ष्मी राहील, सदैव आशीर्वाद देईल.